एकासाठी एक बैल धरा इना बैलगाडी मालकाला. बाकीचे उभे थांबलेले, एक थांबला की तो थांबस तोपर्यंत 15 मिनिटं गेली की दुसरा हलतोय. एकदा चान्स द्या त्याला.
सुटला. गाडी क्रमांक 4 या मैदानातील सुटला आणि 4 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. आणि अलीकडे घोटावडे करत तेजा पडेल तिकडे मान मुळशी करत सुंदर अशी लढत पाहायला मिळते. सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर आणि घोटावडेकरांचं निर्वाद वर्चस्व.
थैमान आणि हरण्याचं निर्विवाद वर्चस्व. जादू ड्रायव्हर मुळशीवाला.
वळवा चला गाडी क्रमांक 5 वळवा. आ घ्या पंच निकाल घ्या. फिल्डिंगचा आम्ही बोललो होतो, पंचांनी त्याच्यावरती ऍक्शन घेतली नाही. बघा.